सारंगखेडा येथील प्रसिद्ध श्री एकमुखी दत्तप्रभूंच्या यात्रेत एकीकडे उत्साह वाढत असताना दुसरीकडे मात्र कृषी उत्पन्न बाजार समिती व चेतक फेस्टिवलच्या अक्षम दुर्लक्षामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अश्व बाजारासाठी अवघ्या देशात प्रसिद्ध असलेल्या यात्रा उत्सवात गेल्या 2-3 दिवसात 10 ते 15 घोड्यांचा मृत्यू झाला असून मयत घोडे कहाटळू रस्त्यावर उघड्यावर फेकण्यात आले आहेत. त्यांच्या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दरम्यान याबाबत बाजार समिती व चेतिक फेस्टिवलने हातवर केल्याचं दिसून येत आहे. सारंगखेडा तालुका शहादा येथे महानुभाव पंथीयांचे श्री एकमुखी दत्त मंदिर आहे. याच मंदिराच्या नावाने प्रसिद्ध अशी सारंगखेडा यात्रा भरवण्यात येते. येथील घोडे बाजार देशभरात प्रसिद्ध आहे. मात्र यात्रेला सुरुवात होऊन आठवडाही उलटत नाही तोच घोड्यांमध्ये पसरलेल्या आजारामुळे तब्बल 10 ते 15 घोड्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सर्वसाधारणपणे मृत घोड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी मोठा खड्डा करून पुरणे आवश्यक असते, परंतु मृत घोडे कहाटळू रस्त्यावर उघड्यावर फेकून देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या मृत प्राण्यांचे मांस कुत्रे, डुकरे, कावळे यासारखे प्राणी कुरतडत असल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. घडलेल्या परिस्थितीबाबत महानुभाव पंथीयांनी कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच चेतिक फेस्टिवलकडे तक्रार केली असता त्यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. दुसरीकडे दिनांक 21 ते 30 डिसेंबर दरम्यान मंदिर परिसरात भव्य धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून मोठ्या संख्येने भाविक येणार आहेत. परिसरात पसरत असलेली दुर्गंधी आणि घाणीमुळे भाविकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीरपणे पुढे पडला आहे. यात्रेत कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असताना अश्वयात्रेसाठी येणाऱ्या घोड्यांच्या सुरक्षेबाबत कोणतीही प्रभावी उपाययोजना न केल्याने आयोजकांच्या जबाबदारीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. घोड्यांच्या मृत्यूमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही स्थानिकांनी केला आहे. याबाबत दखल घेऊन तातडीने स्वच्छता, प्राण्यांची विल्हेवाट आणि आजार नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिक व महानुभाव पंथीयांनी केली आहे. अन्यथा आगामी धार्मिक कार्यक्रमांवर तसेच यात्रेच्या प्रतिष्ठेवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नमस्कार सर, इथं या फेस्टिवलच्या निमित्ताने घोडे विक्रीला येतात आणि ते मेलेले घोडे आमच्या मंदिराच्या मानभाव आश्रमाच्या बाजूला फेकून जातात आणि ते घोडे सडले का वास येतात मग, आणि ते वासामुळे आम्हाला आमचा प्रकृतीला त्रास होतो. आता आम्ही ही कमी कुठं करायची, हे लोक ऐकत नाही. इथं आता कार्यक्रम आहे 21 ते 1 डिसेंबरातलं 11 दिवस पोथी आहे इथे मानव पंथाची, आणि इथे लोकांना वास येईल, संत येतील, तर आम्ही कसं करावं, काय करावं आता? तर पुढचं काम तुम्ही पहा बाबा.